सध्या rohit pawar आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहितजी, थेट अशा पद्धतीनं निवडणूक प्रतिनिधींकडून आरोप होतोय आपल्या गटाच्या की काहीतरी काळंबेरं होऊ शकतं, CCTV तिथले बंद आहेत आणि ajit pawar गटाचे जे प्रवक्ते आहेत उमेश पाटील ते मात्र थेट म्हणतात की पराभव दिसायला लागल्यामुळे अशा पद्धतीची वक्तव्य होत आहेत. आपली प्रतिक्रिया?
हा रूल्स अँड रेग्युलेशन त्या उमेश पाटलांना माहिती आहेत का? तिथं CCTV camera 24 तास चालू ठेवावा लागतो जोपर्यंत मतमोजणी होत नाही. आता CCTV camera चालू आहे का? तर अजिबात चालू नाही. त्यामुळे उगाच हवेत काय बोलू नये. हे लोकशाहीला अतिशय घातक गोष्ट आहे. आमचे लोक तिथे आहेत. आम्ही कंप्लेंट केल्यानंतर आता अधिकारी तिथं आलेले आहेत. आम्ही जेव्हा EVM machine तिथं आणले गेले होते त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं, जो आमचा अधिकार आहे की लगेचच्या लगेच आम्हाला तिथं ऍक्सेस द्या. आम्हाला 3 दिवस लावले ऍक्सेस देण्यासाठी आणि आता CCTV बंद आहेत. मग तुम्ही कॉन्ट्रॅक्ट फुसक्या कंपनीला दिलेत का पैसे खाऊन? का तुम्हाला इलेक्शन कमिशनला एवढं सुद्धा जमत नाही CCTV चालू ठेवायला? तर हे जे काय चाललंय ना लोकशाहीच्या विरोधात, म्हणजे पैशाचा वापर, गुंडाचा वापर, आणि आता तिथं CCTV EVM ठेवलं तर CCTV बंद, म्हणजे हे चेष्टा लावली या भाजपच्या लोकांनी.
बरं, अशा पद्धतीनं CCTV camera बंद असणं ही फार गंभीर बाब आहे खरं तर रोहितजी. या संदर्भात आता पुढचं पाऊल काय असणार आहे तुमच्याकडून?
आम्ही कंप्लेंट केलेली, कंप्लेंट केल्यानंतर तिथं अधिकारी येतोय, पण आम्ही कंप्लेंट तिथपर्यंत ठेवणार नाही. CCTV camera बंद का पडले, कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिला होतं, मुद्दामून केलं गेलं का, त्याच्या मागे काय वेगळं काय काळं बेरं आहे का, हे सगळ्या खोलामध्ये आम्ही जाणार आहोत.
बरं, उमेश पाटीलजी, आपण रोहितजींची प्रतिक्रिया ऐकली. ते म्हणतायत की अशा पद्धतीनं हे मुद्दाम सगळं केलं गेलेलं आहे. काय आपलं म्हणणं आहे?
हे पहा, लोकशाहीमध्ये अशा पद्धतीच्या तक्रार करण्याचा, त्यामध्ये लेखी तक्रार करून दाद मागण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की तांत्रिक स्वरूपाचे जे गडबडी होतात, तांत्रिक स्वरूपाच्या जे काही लाईट जाणं, बंद पडणं किंवा EVM machine बंद पडणं, हे सुद्धा प्रकार घडतात.
बर.
आज आता मतदान चालू आहे, EVM machine काही ठिकाणी बंद पडलं म्हणजे कोणी मुद्दामून बंद पडलं का?
हम्म.
थोड्या वेळाने ते चालू केलं जातं. शेवटी ती मशीन आहे, त्याच्यामध्ये काही त्या ठिकाणी तांत्रिक दृष्ट्या काही घोटाळे होऊ शकतात.
हम्म.
जसं लाईट जाते, आपण लाईट गेली म्हणजे काय त्याचा कोणीतरी मुद्दामून लाईट घालवली असा त्याचा अर्थ होतो का? जाऊ शकते ना.
हम्म.
तर त्या दृष्टिकोनातून ते त्या विषयाकडे पाहिलं पाहिजे. आता त्यांनी तक्रारच केली आहे तर त्याच्या पद्धतीनं ते प्रशासन त्याची चौकशी करेल ना.
बर.
तुम्ही त्या ठिकाणी या पद्धत दडपशाही, त्यामध्ये पैशाचं वाटप, हे सगळ्या गोष्टीचा जो आरोप केला जातोय ना, हा धादांत खोटा आरोप आहे. हे पराभव समोर दिसत असल्यानंतरचं रडगाणं आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही.
हम्म.
दडपशाही वगैरे आतापर्यंत ज्या वेळेला सुप्रियाताई निवडून येत होत्या आणि अजितदादा इतका मोठा लीड तिथून baramati मधून देत होते, मग त्यावेळेला दडपशाहीच्या माध्यमातून तो लीड मिळत होता का? त्यावेळेला वर एवढं, त्यावेळेलाही भाजपचं सरकार होतं वर, मग त्यावेळेला कसं काय लीड मिळत होता? मग आताच भाजपची दडपशाही सुरू झाली का? भाजपचं सरकार आजच आलेलं आहे का?
हम्म.
यापूर्वी 2 टर्म भाजपचं सरकार होतं ना, मग त्यावेळेला आपण कसे काय निवडून आला? rohit pawar वर भाजपचं सरकार असताना कर्जत जामखेड मतदारसंघातून कसे काय निवडून आले?
हम्म.
मग तिथं दडपशाही केली गेली होती का? तिथेही अशीच यंत्रणा हॅक केली गेली होती का?
बरं उमेशजी, तुमच्या याच प्रश्नावर लगेच रोहित पवारांचं आपण उत्तर देखील घेऊया. याच दडपशाहीच्या माध्यमातून तुम्ही निवडून आलात का, असा थेट प्रश्न उमेश पाटील करतायत रोहितजी.
हो, हे बघा, त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी काही मी इथं नाहीये. मी एवढंच सांगतोय तुम्हाला, हॉस्पिटलमध्ये तुमच्या एखादा पेशंट जर ऍडमिट असेल, त्याला व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजन दिलं गेलं असेल तर आपण म्हणतो का व्हेंटिलेटर बंद पडला तरी चालतो, मध्ये आधी बंद चालू होतो. त्यामुळे लोकशाही टिकवण्यासाठी CCTV आणि EVM या अतिशय महत्वाच्या गोष्टी आणि ती जबाबदारी ही इलेक्शन कमिशनची असते. तिथं जर CCTV बंद पडला म्हणजे एखाद्या हॉस्पिटलमध्ये पेशंट जेव्हा आजारी असतो तिथं व्हेंटिलेटर बंद पडल्यासारखं असतं. ज्या लोकांना लोकशाही माहीत नाही अशा लोकांबद्दल बोलणं आणि चर्चा करणं हे मला योग्य वाटत नाही.
बरं रोहितजी, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजला ही प्रतिक्रिया दिलीत यासाठी. उमेश पाटील आणि सक्षणा सलगर या दोन्ही प्रवक्त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. पुढारी न्यूजशी सविस्तर आपण बोललात यासाठी.